या ठिकाणी मुंबईच्या ज्या 4 वेळेला नगरसेवक म्हणून, डॅशिंग नगरसेविका म्हणून निवडून आल्यात राजूर पटेल, या आपल्याशी सर्वांच्या साक्षीने संवाद साधतायत.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभूंना नम्र अभिवादन करून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज ज्यांची जन्मतिथी आहे असे आमचे सन्मान्य आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने, तसेच आपले माननीय माजी मुख्यमंत्री तसेच आत्ताचे आमचे उपमुख्यमंत्री सन्मान्य शिंदे साहेब आमचे सर्वे सर्व आहे शिंदे साहेब, तसेच जमलेले सगळे माझे शिवसैनिक बंधू भगिनीनो, मातानो, मी सर्वप्रथम शिंदे साहेबांची आणि आपल्या पक्षाची आभारी आहे की आपण त्यांनी मिळून मला स्वीकार केलेला आहे आणि माझा स्वीकार करून याचं कारण असं आहे की साहेब तुमच्या कामाला आणि तुमचं जे उत्स्फूर्तपणे लोकांना भेटणं, तुम्ही लोकांकडे ज्या प्रकारे बोलता त्याच्यासाठी साहेब तुमच्याकडे आकर्षित झालो आणि तुमच्या बरोबर आम्ही इथे यायला एक प्रकारे आम्हाला मनात इच्छा झाली आज. आणि साहेब मला आठवत आहे की ज्यावेळेस आपण शिवसेनेच्या काळात युडीचे जेव्हा तुम्ही नगरविकास खात्याचे मंत्री होते त्यावेळेस पण तुम्ही आम्हा सगळ्यासारख्या शिवसैनिकांना, सामान्य शिवसैनिकांना त्यावेळेस पण मदत केलेली आहे आणि आजही तुम्ही सामान्य शिवसैनिक आणि सामान्य कार्यकर्त्यांसाठी जे मेहनत करताय त्यासाठी तुम्हाला आई भवानी खूप मोठं आयुष्य दे आणि आमच्या दिघे साहेबांचे आशीर्वाद तुमच्यावर नेहमीचे राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर साहेब आपण 2.5 वर्षात जे कार्य केलंय त्या कार्याची कोणी कोणाबरोबरही तुलना करू शकत नाही. आपण एवढं चांगलं कार्य आपण एक मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री असावा तर कसा असावा ह्याचे तुम्ही एक आम्हा लोकांना एक हे दाखवून दिलं. म्हणूनच तुमच्या या कामाला आकर्षित होऊन आम्ही तुमच्याबरोबर यायला प्रेरित झालो.